महाराष्ट्रामध्ये सारंगखेडा, पंढरपूर आणि श्री क्षेत्र माळेगाव हे घोडे बाजारासाठी प्रसिद्ध अशा यात्रा आहेत. या यात्रेमध्ये काठवाड, पंजाब, सिंध, नुकरा, गावरान अशा विविध प्रकारचे घोडे माळेगाव यात्रेमध्ये दाखल होत असतात. काही व्यापारी शौकीन म्हणून या यात्रेमध्ये प्रदर्शनासाठी घोडे आणतात, तर काही व्यापारी हे खरेदी विक्रीसाठी येत असतात. तर अशा पद्धतीची ही दक्षिण भारतातली यात्रा घोडे बाजारासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. तर या यात्रेमध्ये Hindvi Bana लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव सांग.
माझं नाव साहेब बेग मस्तान मगदूम, राहणार हाटकेळा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. आम्ही या माळेगाव यात्रेमध्ये सर कमीत कमी 20 ते 22 वर्षापासून मी कंटिन्यू येतो. मी सारंगखेड, शिरपूर, माळेगाव हे 3-4 यात्रा करतो सर, कंटिन्यू मध्ये जातो. तिकडे बी आमचे दोस्त येतात यात्रेला सारंगखेडला, तिकडेच जातो. आपली माळेगावची यात्रा माझ्या मताने तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी यात्रा आहे. सगळ्यात मोठी यात्रा असते वेळेस आपल्या माळेगावच्या यात्रामध्ये इतकंच आहे की व्यापारी आणि घोड्यांना थोडं सुविधा कमी आहे. बाकी यात्रा मोठी आहे, सगळं काही सुंदर आहे. आपल्या यात्रेसारखं दुसऱ्या कुठल्या सारंगखेडच्या यात्रेमध्ये बी एवढं काही बघण्यासारखं प्रदर्शन येत नाहीये. असं की पब्लिकला काही असं इथे नाही भेटत असं काही नाहीये. बघायला भेटतंय, जनावर भेटतात, पाळणे भेटतात आणि काही खरेदीसाठी सामान भेटतात, आतरण पांघरण सगळं काही भेटतंय. या यात्रेमध्ये असं भेटणार नाही असं काही वस्तू नाहीये. पण कमी इतकंच आहे की सुविधा कमी आहे. रस्त्याला साफसफाई नाही, दगड साफसफाई नाही आहे, पाण्याचे कधी पाणी येतो तर कधी भेटत नाही, हे अशा अडचणी येतात. पब्लिक नंतर रात्रीच्या 12 वाजेपासून तर पहाटे 4 वाजेपर्यंत झोपू देत नाही. ह्याच्यावर काही बंधन नाही सरकारचं, आपल्या इकडे पोलीस स्टेशनचं काही बंधन नाही. कोणी मोकळं कोणीकडे हिंडलं तर त्याचं काही बंधन नाही. रातभर आम्हाला झोपण्यासाठी घोड्यालाच राखत बसायला लागते, दिवसा डोळे लावून बसायची वेळ येते सर. हा, अशा काही थोड्या छोट्या अडचणी आहेत, बरं याच्यावर लक्ष करत नाही. आणि निधी बाबतीमध्ये तर आपल्या माळेगाव इतकी निधी महाराष्ट्रामध्ये कुठल्याही यात्रेला नाहीये. भरपूर निधी आहे आपल्या माळेगावमध्ये, निधी काही कमी नाही. आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राची मोठी यात्रा म्हणजे तर नांदेड जिल्ह्यामध्ये, आणि नांदेड जिल्ह्यामध्ये म्हणजे तर आपल्या आजूबाजूच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये मशहूर यात्रा आहे. महाराष्ट्रात तर मशहूर आहे, पण कर्नाटकमधून आंध्रामधून लोक येतात आपल्या यात्रेला, याची काही कमी पडतता नाहीये. आणि मोठ्या मोठ्या प्राण्याची म्हणजे जातीची घोड्याची इथं बघण्याची घेण्याची संधी मिळते लोकांना आणि चौकले लोक इथं जवळ येतात घेण्यासाठी. हा, सगळं काही असं सुंदर आहे सर इथं.
एकूण अंदाजित किती घोडे आले असतील आता?
सर इथं एकूण अंदाजे बघा इथं 2000 ते 1800 घोडे आलेले आहेत. व्यापाऱ्याचे 2000 1800 घोडे आहेत आणि शेतकऱ्याचे कमीत कमी नाही म्हणले सर शेतकऱ्याचे घोडे एक 800-900 600 ते 700 घोडे शेतकऱ्याचे बी आहेत इथं. त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं असं आहे सर उल्लंघन की कोणी शौकीन येतात, निम्मे काही विकण्यासाठी येतात, निम्मे काही मोठेपणासाठी आपल्या दाखवण्यासाठी, पाहुण्याला भेटण्यासाठी, कोण्या दोस्तांना भेटण्यासाठी बी येतात.
अच्छा.
आता आम्ही बी स्वतः सर भेटण्यासाठी, माहितीसाठी तुमच्यासारखे कोणी येतात त्यांच्या मुलाखतीसाठी आम्ही बी येतो. आम्ही काय धंदेवाले नाही, ऐकणार नाही, पण आम्ही शौकीन आहे. जाता इकडे तिकडे सगळ्या व्यापाऱ्यांसंग भेट करता, बघता, घे मग काय रेटनं चालेत काय नाही. आता यंदा मात्र थोडे जनावरांमध्ये महागाई आहे सर, महागाई आहे.
महागाई आहे.
जे घोडा आपल्याला वर्षाकाठी 5 लाख रुपयाला भेटणार आहे ते घोडा ह्या वर्षी 1 लाख 1.5 लाख रुपयाने महागाईने पुढे चाललेला आहे. मग लोक आता घेण्यासाठी काय कोशिश करतात की गेल्या वर्षी चांगला घोडा होता, आपण 5 लाखाला नेला, आमदा 5 लाखाला भेटावं.
हम्म.
भरपूर कोशिश करायला, पण 5 लाखाला त्यांना भेटायला तयारी नाही. परेशान आहेत लोक घेण्यासाठी. त्यांचा खर्च बी वाढलेला आहे, गाडी भाड्याचा खर्च जास्त आहे. मग जागेवर बी घेण्याचे ज्यावेळेस त्यांनी घोडा जागेवर 5 लाखाला घेतला होता, यंदा त्यांनी 5-6 लाखाला, म्हणजे लाखामध्ये फरक पडला. इकडे आलेत लोकाला परेशान आहेत लोक. मला ते घोडे इकना गेले, देना गेलेत, कुठून देणार आहेत ते? का फुकट आणलेत का चोरून आणले देण्यासाठी ते?
म्हणजे घोड्यांना लागणारा खर्च जे आहे त्या खर्चामध्ये वाढ झाल्यामुळं प्रवासी येताना जाताना जो प्रवास केला जातो त्याच्यामुळं किमती वाढल्या.
खर्च ते वाढ झालेली आहे. प्रवास केलेला, किमती वाढून गेलेल्या आहेत.
अच्छा, बरे, खरेदी करताना हे घोड्याची जी खरेदी करतात, शेतकरी करत असतील, कोणी शौकीन करत असतील, ते कशा पद्धतीने खरेदी केली जाते?
हा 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 सर. सर ते कसं असतंय, ज्याला अनुभव नाही ते नवीन माणूस खरेदीला आला समजा, त्याने काय करते, घरातून येताना म्हणा कोणी पाहुण्यातून म्हणा, ते अनुभविक माणूस सोबत घेऊन येतो.
हम्म.
मग ते घोड्यामध्ये जे बालभौरी असतात, आता जसे जे मंगल आहे, जे मंगल ते पांढरे डोळे असतात, इथं कंटा म्हणून गोल भोवरा असतं, एका इथं देवमान म्हणून असतं.
हम्म. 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 हा.
मग अनेक कोणी ठिकाणी भोवरे असतात, इथं 2 भोवरे असतात, कुण्या घोड्याला 4 असतात, ते 4 भोवरे 3 भोवरे असतात घेऊन ये म्हणतात, 2 असला घ्याव म्हणतात.
हा. हम्म.
त्याच्यानंतर खाली पोटाला भोवरा असतो, तिथे पोटाचा भोवरा राहणे म्हणतात, त्याला कंटा म्हणतात, त्याला गंगापाट म्हणतात, त्याच्या पाठीमागे भोवरा एक असतो असला गोम सारखा, ते घेऊन ये म्हणतात.
हम्म. अच्छा,
जे अनुभविक असतात पाहुण्यामध्ये येणारे, त्यांच्या त्या अनुभविक माणसाला घेऊन लोक खरेदीसाठी येतात,
म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे घोडे खरेदी ही अश्वपारख्यावर अवलंबून आहे.
अवलंबून असते सर.
ज्याला कोणाला अश्व पारखता येतं त्याचं वय, त्याचे दात, त्याच्या शरीरावर असणारे जे काय भोवरे वेगळं ज्याला कोणाला समजते त्यांनी ते शुभ आणि अशुभ म्हणून घोडे खरेदी केली जाते.
हा, वय, दात, हे सगळे काही, हा ते सगळं ओळखी ते, हा त्याच्या ह्याच्यावर, हा अशुभ केली जाते.
मग आपल्या माळेगाव यात्रेमध्ये गेल्या वर्षी सगळ्यात हायेस्ट घोडा जे शुभ मानला गेला असा किती लाखाला ऐकला?
हा सर. हा सर. हा हा सर, त्याच्यामध्ये कसं आहे, शुभ म्हणून बी आणि त्याची जे शरीराची जे हे आहे, हा ठेवण आहे, त्याची बॉडी लँग्वेज आहे, ते त्याच्या आधारावर सर आपल्या माळेगावमध्ये गेल्या वर्षी 11.5 लाख रुपयाला एक घोडा विकला होता.
ठेवण ठेवण आहे. हा हा.
यंदा बी 9 लाखाला व्यापाऱ्याचा खाली एक विकलाय.
अच्छा, तो म्हणजे कुठला, म्हणजे गुजरातचा होता का पंजाबचा होता का युपी कडला होता?
हा, त्याच्यामध्ये ते युपी कडला होता सर. हा, त्याच्यामध्ये कसं आहे सर, ते घोड्याची ते हाईटवर असते, ते 62-65 मापाचा जे घोडा म्हणतात, लांबी आणि उंची, जात नुकरा पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मारवाड बी झाला तर चार पाय पांढरे, काळा, टिक्का असला पाहिजे.
हम्म.
ते मग जसं म्हणेल तसे.
हम्म.
आता काल हैदराबादचे घोडे होते आपल्याकडे, ते विकणारे नव्हते, ते शौकीन होते, शौकीन होते.
हा, ते शौकीन होते. हा
त्या घोड्याला भरपूर लोकांनी कोशिश केली, ते 10-10, 11-11 करोड रुपये किंमत सांगू लागते, आम्हाला विकायची गरज नाही म्हणून लागते. मग त्यांना तसं म्हणायचं सर, आम्ही भरपूर यात्रा बघितली, त्या लुकचे आम्हाला घोडे बी दिसले नाही आतापर्यंत.
हा हा हा. नाही नाही, एकच होतं माळेगावमध्ये तशा पद्धतीचं, त्याचं नाव हेला बेला होते, नर आणि मादी.
हा, ते हा त्यांचे हा मादी. अब ते सर त्याचं जे लुक होतं, जसं आपल्या इकडे घोडे तांबडे, काळे, पांढरे येतात, ते पांढरे, काळे, तांबडे नव्हते इथे.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही सारंगखेड बघितलं, शिरपूर बघितलं, माळेगाव बघितलं, अकलूज बघितलं, ते घोडे तसे नाहीत.
हो,
त्यांना ते दोन कुठून सापडले की कसे आणले की त्यांनाच माहित.
नाही नाही, एक युपी मधून आणला होता आणि एक हैदराबाद मध्ये भेटला होता त्यांना.
हा हा, ते त्या लुकचे घोडे आपल्याकडे नाहीत.
आणि अतिशय लहान होते आणि पाच पाच वर्षाचे काहीतरी होते.
हा, पाच, हा छोटे बी होते आणि ते मोठे बी होते ते दुसरे दोन.
मग आपला हे किती वर्षाचा घोडा आहे?
आता माझा सर हे 5 वर्षाचा आहे.
5 वर्षाचा.
5 वर्षाचा आहे.
म्हणजे फक्त तुम्ही फक्त हे शौकीन म्हणून.
शौकीन म्हणून ठेवलेला आहे सर.
मग हे समजा कुठल्या कार्यक्रमाला वापरता तुम्ही?
आता सर असं काही नाही, आता कार्यक्रमाला कोणी आले तर कार्यक्रमाला धाडून देता बी, असे वराती लग्नामध्ये शौकीन म्हणून घरी ठेवू बी शकता सर.
अच्छा अच्छा.
आले आले नाही आले तसं काही नाही.
याचा बराच खर्च आहे ना, त्याचं खाद्य आहे.
हा, खर्च तर आता खाद्य आहे.
मग चांगलं राहावं अशा पद्धतीने तुम्ही कोणतं खाद्य देता त्यांना?
हा, आता खाद्य सर हरभरा देता, बाजरी देता, तिथून आपलं गव्हाची कणी मारून देता.
हम्म. हम्म.
मग हिरवे चारे तर आपल्याकडे कंटिन्यू भेटत नाहीत.
हम्म. हम्म.
हा, चारे हिरे भेटल्यावर मग जनावर चांगले राहते, पण त्याच्या जे घोड्याला चारा लागतो ते आपल्याकडे जास्त भेटत नाही. नाजूक चारा लागतो घोड्याला, आणि त्याच्यामुळे आपल्या इकडे घेणारे घोडेवाले सगळे परेशान होतात.
हम्म. समजा या घोड्याला तुमच्या कोणी खरीददार आला समजा, मग विकणार का?
हा सर, आपल्या मनासारखा जर पैसा दिसला तर आपण विकू शकणार, दुसरा घेणार लगेच.
हा, आणि दुसरा घोडा घेणार त्याच्यामध्ये लगेच.
पण घोड्याशिवाय आम्हाला करमणार नाही सर.
अच्छा.
त्याच्यावर घाटा आणि मुनाफा आम्हाला काही कळणार नाही
गेल्या किती वर्षापासून हे घोडे तुम्ही?
सर. आता आमचे आजोबा आजोबा ठेवत होते, वडील ठेवत होते.
हम्म, हम्म.
मग नंतर आम्ही आमची 10वी 12वी झाल्यानंतर आम्हालाही शौक लागला.
अच्छा.
मग शौक लागले की आम्ही बी तेव्हापासून कंटिन्यू घोडे ठेवायला सर. असं आहे ते.